शिवशंभू वीज प्रतिष्ठान नांदेडच्या वतीने शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दिनांक 19 फेब्रुवारी रोजी नांदेडमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे नांदेड शहरातील साठे चौक येथील विद्युत भवन कार्यालयात शिवशंभू वीज प्रतिष्ठान नांदेडच्या वतीने शिवजन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस व पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून उपस्थित मान्यवर मंडळींच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. शिवशंभू वीज प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या 4 वर्षांपासून शिवजन्मोत्सवाचे सामाजिक हित लक्षात घेऊन आयोजन केले जाते. हे शिवजन्मोत्सवाचे पाचवे वर्ष असून यामध्ये कोरोना काळातील लोकांना केलेली मदत, आत्महत्याग्रस्त कुटुंबाला केलेली मदत, रक्तदान शिबिराबरोबरच शाहिरी पोवाडा व वक्त्यांना बोलावून शिवजन्मोत्सव साजरा केला जातो. या कार्यक्रमाला प्रतिष्ठित मंडळींबरोबरच महावितरण महापारेषणमधील सर्व अधिकारी कर्मचारी यांची कुटुंबासह यावेळी उपस्थिती होती.
जय जिजाऊ. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शिवशंभू वीज प्रतिष्ठान महावितरण महापारेषण अभियंता अधिकारी कर्मचारी यांच्यातर्फे आपण शिवजयंती साजरी करत आहोत. हे जयंतीचं पाचवं वर्ष आहे आणि यावर्षी आपण प्रमुख पाहुणे म्हणून MSEB holding कंपनीचे सल्लागार माननीय सतीश चव्हाण साहेब यांना बोलावलेलं आहे. तसेच प्रमुख वक्ते म्हणून प्रसिद्ध सिने कलावंत तथा माजी सनदी अधिकारी अनिल उर्फ एकनाथ मोरे साहेब यांना आपण बोलवलेलं आहे. कार्यक्रमाला नांदेड जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता माननीय सुधाकर जाधव, माननीय चटलावार साहेब, कार्यकारी अभियंता देगलूर, कार्यकारी अभियंता पारेषण श्री राऊत सर आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आपण शिवजयंतीच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकीसुद्धा जोपासतो. कोरोना काळामध्ये लोकांना मदत केलेलीच आहे. त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त जे देवराय कुटुंबीय होतं त्यांना 1,85,000ची मदत केलेली आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिर घेऊन आपण एक 70 बाटल्याचं संकलनही मागील काळामध्ये आपण पत पेढीला जमा केलेलं आहे, रक्तपेढीला. अशा प्रकारे आपण सामाजिक उपक्रम घेऊन आणि शाहिरी पोवाडा व वक्त्यांना बोलून बौद्धिक मनोरंजन असं दोन्ही पद्धतीनं आपण कार्यक्रम घेतो आणि महावितरण आणि महापारेषणमधील सर्व अधिकारी कर्मचारी हे सहकुटुंब या कार्यक्रमाला उपस्थित राहतात.